नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं MBBS BDSचा चौथा राऊंड, ज्याला आपण ऑनलाईन स्ट्रे राऊंड म्हणतो, या राऊंडचं शेड्यूल ऑलरेडी आलेलं होतं. सोबतच सीट मॅट्रिक्ससुद्धा उपलब्ध झालेलं होतं. यामध्ये MBBSच्या संदर्भाने आपण ऑलरेडी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. तो आपण हवं तर आपल्या यूट्यूब चॅनल जाऊन नक्की बघू शकता. त्यामध्ये एकूणच जे काय सीट्स आहे त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण शेअर केलेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जो आता हा राऊंड होतोय, याच्यामध्ये BDSसाठी साधारण किती सीट्स आहेत, मग त्या गव्हर्नमेंटच्या असतील, प्रायव्हेटच्या असतील, कॅटेगरीनुसार साधारण सीट्स किती आहेत, तर या सगळ्या गोष्टींच्याबद्दल परिपूर्ण माहिती देणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले या BDSच्या राऊंडचं महत्त्व काय? तर महत्त्व असं की अनेक विद्यार्थी जे तर या संपूर्ण प्रक्रियेत आतापर्यंत कुठेही जर जॉईन नसतील, म्हणजे विशेष करून ए ग्रुपमध्ये, तर ते याला चॉईस फिलिंग करू शकतात. परंतु असा एक वर्ग आहे की जो BAMSची वाट पाहतोय सातत्यानं, मार्क्स चांगले आहेत परंतु त्यांना अजूनही BAMS भेटलेलं नाही आहे. तर त्यांच्यासाठी सुद्धा एक चांगली संधी की ते BDSसाठी या ठिकाणी कॉलेजेस भरू शकतात. अर्थात तुम्हाला घ्यायचं असेल तरच तुम्ही भरावं, हा एक मोलाचा सल्ला तुम्हाला मी या ठिकाणी देतो. त्याचं कारण असं आहे, जर समजा आता तुम्ही BDSला चॉईस फिलिंग केली आणि ॲडमिशन मिळालं, तुम्ही ते सोडलं आणि मग जर भविष्यामध्ये तुम्हाला BAMS नाही भेटलं तर मग स्पॉट राऊंडला सारख्या ठिकाणीसुद्धा तुम्हाला ॲडमिशनला उभं राहता येणार नाही. त्यामुळे जर घ्यायचं नसेल तर कृपया भरू नका. जर तुमची मनामध्ये थोडीफार सुप्त इच्छा आहे की बाबा नाही BAMS झालं तर आपण BDS हा पर्याय आपल्याला सोयीचा आहे किंवा आपण घेऊया, तरच मात्र आपण चॉईस फिलिंगसाठी त्या ठिकाणी जावं. आता हा तसा ऑफिशियली चौथा राऊंड आहे. बऱ्याचदा जरी गाईडलाईनमध्ये दिलेलं नसेल तरीही या राऊंडनंतर या चॉईस फिलिंगवर कदाचित पुढचा राऊंडसुद्धा लागू शकतो. सो चॉईस फिलिंग अत्यंत महत्त्वाची असणार आहे. कॉलेजेस भरताना मॅक्झिमम ऑप्शनसह जाणं अपेक्षित आहे. तर हा एक महत्त्वाचा विषय आपण या ठिकाणी समजून घ्यायचा आहे. आता कॅटेगरीनुसार जर आपण सीट्स बघितल्या तर एकूणच गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये अगदी मोजक्या सीट्स राहिलेल्या आहेत, जवळजवळ 26 जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. प्रायव्हेट BDS कॉलेजला मात्र जे तर बऱ्यापैकी सीट्स उपलब्ध आहेत. विशेषतः ओपन कॅटेगरीमध्ये मोठ्या प्रमाणात सीट्स उपलब्ध आहे. अर्थात ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी उपलब्ध झाले नाही तर त्या इतर कॅटेगरीच्या मुलांना अलॉट होतात आणि त्यांना रिझर्वेशनचा सुद्धा बेनिफिट त्या ठिकाणी मिळतो. बऱ्याचदा विद्यार्थ्यांना असं असतं की बाबा मला ओपनमध्ये ॲडमिशन मिळालं पण मी कुठल्या तरी कॅटेगरीत बिलॉंग करतो, मुलगी असेल मुलगा असेल, तर ओपनमध्ये जरी सीट मिळाली तरी तुम्हाला कॅटेगरी बेनिफिट मिळतं. हे मी याच्यापूर्वीसुद्धा सांगितलेलं आहे आणि आज आवर्जून सांगतो, कारण या राऊंडमध्ये बऱ्याच मुलांना, रिझर्व कॅटेगरीच्या मुलांना ओपनमध्ये ॲडमिशन मिळण्याचे चान्सेस जास्त आहे, कारण ओपनच्या सीट्स बऱ्यापैकी हायर साईडला आहेत. तर चला सुरुवात करूया. पहिले गव्हर्नमेंटमध्ये कुठे कुठे किती सीट्स आहेत ते बघूया. तर गव्हर्नमेंटमध्ये पहिले SC कॅटेगरीच्या बाबतीत बोलूया, जिथं फक्त एक सीट आता उपलब्ध आहे.
STमध्ये पाच सीट्स आहे, व्हीजेमध्ये एक, NT 1मध्ये एक, NT 2 कॅटेगरीमध्ये दोन जागा आहेत, NT 3मध्ये दोन सीट्स आहेत, OBCमध्ये पाच जागा आहेत, सॉरी, तीन सीट्स आहेत, SEBCला दोन जागा आहेत, EWSमध्ये एक जागा आहे आणि ओपनमध्ये आठ जागा आहेत. तर अशा मिळून जवळजवळ 26 जागा या महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंट BDS कॉलेजला उपलब्ध आहे. अर्थात पाचच कॉलेज आहे, त्यामुळे पहिलेच इंटेक कमी आहे. त्यात लकीली यावर्षी एका नवीन कॉलेजची भर पडली होती जळगावच्या. तर पाच कॉलेजमध्ये 26 जागा या चौथ्या राऊंडसाठी उपलब्ध आहेत. त्यानंतर वळूया आपण प्रायव्हेट डेंटल कॉलेजकडे. तर प्रायव्हेटमध्ये मात्र SC कॅटेगरीला 17 जागा आहेत, STमध्ये 26 सीट्स अजूनही उपलब्ध आहेत, व्हीजेमध्ये चार जागा आहे, NT 1 सात जागा आहे, NT 2 10, NT 3मध्ये पाच सीट्स आहेत, OBCमध्ये 36 जागा अजूनही उपलब्ध आहेत, SEBCमध्ये 33 सीट्स उपलब्ध आहेत. EWSसाठी स्पेसिफिक कोटा प्रायव्हेट डेंटल कॉलेजला नसतो. ओपनमध्ये 276 जागा आहेत. सो अशा पद्धतीनं जे तर जवळजवळ 414 जागा ह्या प्रायव्हेट BDS कॉलेजला उपलब्ध आहे. अर्थात यामध्ये रंगूनवाला जे कॉलेज आहे ते मुस्लिम मायनॉरिटी आहे आणि त्याच्या आठ सीट्स वजा कराव्या लागतील. तर मोटामोटी 414 प्रायव्हेट BDS कॉलेजेसच्या प्लस 26 गव्हर्नमेंटच्या, तर अशा मिळून जवळजवळ 440 जागा ह्या उपलब्ध आहेत. त्यापैकी आठ जागा या रंगूनवाला इन्स्टिट्यूटच्या आहेत. अर्थात तिथेही मुस्लिम कम्युनिटीच्या विद्यार्थ्यांना फायदा होईल. सो अशा पद्धतीनं 440 जागा ज्या आहेत तर ह्या महाराष्ट्रामध्ये मेरिट बेसिसवर उपलब्ध आहे. आणि यानंतरचा पार्ट असतो तो म्हणजे मॅनेजमेंट कोटा, ज्याला आपण IQ म्हणूया. IQमध्ये अजूनही 70 सीट्स त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. अर्थात त्या ठिकाणी ज्या मुलांची पेईंग कॅपॅसिटी आहे किंवा कॉलेजशी डिस्कशन झालेलं आहे किंवा एक अमाऊंट ठरलेली आहे, तर अशा विद्यार्थ्यांना जे येते त्या ठिकाणी चॉईस फिलिंगमध्ये भाग घेऊन कॉलेजेस भरता येतील. या संदर्भानं, मॅनेजमेंटच्या ॲडमिशनच्या संदर्भानं आपल्यापैकी कुणालाही हेल्प लागत असल्यास निश्चितपणे तुम्ही आमच्या Aspire Educare इन्स्टिट्यूटला व्हिजिट करू शकता आणि त्या माध्यमातून आम्ही तुम्हाला साधारण कुठे ॲडमिशन होऊ शकतं, सीट मॅट्रिक्सनुसार बजेट काय असेल, या बाबतीत तुम्हाला नक्की गाईड करू. सो थोडक्यात महाराष्ट्राचा MBBS BDSचा चौथ्या राऊंडचं शेड्यूल आलेला आहे. चॉईस फिलिंगसाठी आजपासनं म्हणजे 12 नोव्हेंबर आणि 13 नोव्हेंबर असे केवळ दोनच दिवस उपलब्ध आहेत. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही चॉईस फिलिंग केलेलं नसेल त्यांनी तात्काळ चॉईस फिलिंगला त्या ठिकाणी जायचं असणार आहे आणि आपली चॉईस फिलिंगची प्रक्रिया पूर्ण करायची असणार आहे. थोडक्यात 440 जागा या 85% कोट्यामध्ये विथ कॅटेगरी बेनिफिट आणि 70 जागा या IQ कोट्यामध्ये, अशा जवळजवळ 510 जागा या BDSच्या चौथ्या राऊंडमध्ये उपलब्ध आहे असं आपल्याला या व्हिडिओच्या शेवटी सांगतो. आणि ज्यांना कुणाला मदत घ्यायची असेल निश्चितपणे ते आम्हाला अप्रोच करू शकतात, संपर्क करू शकतात. निश्चितपणे आम्ही त्यांना मदत करण्यासाठी त्या ठिकाणी बांधील असणार आहोत. सो जे कोणी इच्छुक असेल त्यांनी Aspire Educare इन्स्टिट्यूटला नक्की संपर्क करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.